22 एप्रिल 2025 रोजी जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथील बैसरन खोऱ्यात, ज्याला मिनी स्वित्झर्लंड देखील म्हटले जाते, तिथे झालेल्या क्रूर दहशतवादी हल्ल्याने संपूर्ण देश हादरला. या हल्ल्यात 26 ते 27 पर्यटकांचा मृत्यू झाला, तर 20 जण जखमी झाले. या घटनेनंतर भारतात मुस्लिम विरोधी वातावरण पसरवण्याचा प्रयत्न झाला असून यात भारतीय इलेक्ट्रॉनिक मीडियाचा मोठा वाटा असल्याचा आरोप आहे. काश्मीरमधील स्थानिकांनीही या विरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. काही चॅनलच्या रिपोर्टर्सना काश्मीरमध्ये मोठ्या विरोधाचा सामना करावा लागला. आज आपण या विषयाचा सविस्तर आढावा घेऊयात. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. पहलगाममधील हल्ला हा दुपारी 2:45 वाजता झाला, जिथे दहशतवाद्यांनी पर्यटकांवर गोळीबार केला. या हल्ल्याची जबाबदारी TRF या संघटनेने घेतली आहे. देशदूतच्या संपादकीयानुसार या घटनेनंतर लोकांच्या भावना तीव्र झाल्या आणि सरकारने राजकीय पावले उचलण्यास सुरुवात केली. मात्र काही इलेक्ट्रॉनिक माध्यमांनी या हल्ल्याला धार्मिक रंग देऊन मुस्लिम समुदायाविरोधामध्ये वातावरण तयार करण्याचा प्रयत्न केला, असा आरोप एक्सवरील काही पोस्टमधून दिसून येतो. एका एक्स युजरने म्हटले की हा हल्ला हिंदू मुस्लिम ऐक्याला धक्का देण्याचा प्रयत्न आहे, परंतु मुस्लिम समुदायानेही पाकिस्तानचा निषेध केला आहे. भारतीय इलेक्ट्रॉनिक माध्यमांनी या हल्ल्याचे रिपोर्टिंग करताना अनेकदा संवेदनशील मुद्द्यांना अतिशयोक्तीपूर्ण पद्धतीने मांडल्याचा आरोप देखील झाला. काही वृत्तवाहिन्यांनी हल्ल्याला इस्लामशी जोडून बातम्या प्रसारित केल्या, ज्यामुळे देशभरात मुस्लिम विरोधी भावना भडकण्याचा धोका निर्माण झाला. काहींनी असे देखील नमूद केले की या हल्ल्यामुळे मुस्लिमांविरुद्ध द्वेष पसरवण्याची शक्यता आहे. परंतु मुस्लिम पर्सनल लॉ बोर्ड आणि या समुदायाच्या नेत्यांनी शांततेचे आवाहन केल्याने तणाव कमी होण्यास मदत झाली. या उलट काही माध्यमांनी हल्ल्याच्या मागील राजकीय आणि सामाजिक कारणांचा शोध घेण्याऐवजी धार्मिक ध्रुवीकरणाला खतपाणी घातल्याचे दिसून येते. india टुमारोच्या लेखातही असे नमूद केले आहे की माध्यमे समाजाला नेतृत्व देण्याऐवजी कधी कधी नकारात्मक प्रभाव पाडतात. पहलगाम हल्ल्यानंतर काश्मीरमधील स्थानिक माध्यमांनी आपला निषेध अनोख्या पद्धतीने व्यक्त केला. Greater Kashmir, rising Kashmir, Kashmir Uzma यांसारख्या वृत्तपत्रांनी आपले पहिले पृष्ठ काळ्या शाईने छापून सामूहिक शोक आणि निषेध व्यक्त केला. मात्र राष्ट्रीय म्हणवणाऱ्या इलेक्ट्रॉनिक माध्यमांच्या प्रतिनिधींना काश्मीरमध्ये तीव्र विरोधाचा सामना करावा लागला. स्थानिकांचा आरोप आहे की ही माध्यमं हल्ल्याचे चुकीचे चित्रण करून काश्मीरच्या प्रतिमेला आणि स्थानिक मुस्लिम समुदायाला बदनाम करत आहेत. काही ठिकाणी पत्रकारांना स्थानिकांनी हुसकावून लावले, तर काही ठिकाणी त्यांच्या वृत्तवाहिन्यांवरती हल्ले झाल्याच्या बातम्या समोर आल्या. यामागे स्थानिकांचा रोष आहे की राष्ट्रीय माध्यमे काश्मीरला नेहमीच हिंसाचाराशी जोडतात, ज्यामुळे पर्यटन आणि स्थानिक अर्थव्यवस्थेला नुकसान होते.
पहलगामचा हा हल्ला निश्चितच एक क्रूर कृत्य आहे, परंतु त्याचा उपयोग सामाजिक सलोखा बिघडवण्यासाठी होऊ नये. भारतीय इलेक्ट्रॉनिक माध्यमांनी आपली जबाबदारी ओळखून निष्पक्ष आणि संयमित वार्तांकन करणे गरजेचे आहे. काश्मीरमधील स्थानिकांचा विरोध हा त्यांच्या दुःखाचा आणि उपेक्षेचा परिणाम आहे. आपण सर्वांनी एकत्र येऊन शांतता आणि ऐक्याचा संदेश देण्याची गरज आहे. हल्ल्याविरुद्ध लढा हा दहशतवादाविरुद्ध असला पाहिजे, ना की कोणत्याही समुदायाविरुद्ध. परंतु इलेक्ट्रॉनिक माध्यमांनी बेछूटपणे सर्वच मुस्लिम समुदायाला टार्गेट केल्याचे दिसते. दहशतवाद्यांनी पर्यटकांना त्यांचा धर्म विचारून त्यांची हत्या केली हे जितकं खरं आहे, तितकंच अन्य पर्यटकांना वाचवण्यासाठी तेथील स्थानिक मुस्लिमांनी मदत केली हे देखील खरं आहे. उलट परत आलेल्या जवळपास सर्वच पर्यटकांनी आमचा जीव वाचला तो त्या स्थानिकांमुळेच हे टीव्ही चॅनल समोर सांगितले आहे. त्यामुळे या हल्ल्याच्या मागची कारणे शोधण्याऐवजी व सुरक्षा व्यवस्थेतील त्रुटींवर सरकारला प्रश्न विचारण्याऐवजी मीडिया मुस्लिमांना लक्ष्य करत आहे. याचा बिहारच्या निवडणुकीशी काही संबंध आहे का, हा एक वेगळा विषय होईल, परंतु सध्या तरी हीच चर्चा सुरू आहे.